नमस्कार. सत्यजित खूपच चिडलेला असतो. सत्यजित सुजितरावला बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली या या माझ्या घरात यायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची सुजितराव, तुझे पैसे फेडले जातील, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही आणि तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पड. तेव्हा लगेच सुजितराव बोलतो, एक मिनिट, कुणाला सांगतोस माझ्या घरातून चालतं पड म्हणून? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आत्ता तू इथून जा. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, ए सुजितराव, स्वतःला खूपच स्मार्ट समजतोयस पण तुझी ती लायकीच नाही. सुजितराव, कोण समजतोस कोण तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. सुजितराव, काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर तुझ्या मुसक्या आवळत तुला इथून बाहेर काढावंच लागेल. गुढी तर उभी करणारच आणि तेही तुझ्या तोंडावर पैसे मारून. तेव्हा सुजितराव बोलतो, हो तू माझ्या तोंडावर पैसे मारणार? अरे लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा मात्र सुजितराव सत्यजितला धक्का देत असतो. त्यावेळेला मीरा तिथे येते आणि मीरा सुजितरावचं थोबाडच फोडते आणि मीरा सुजितरावला बोलते, हिंमत कशी झाली रे माझ्या नवऱ्याला धक्का द्यायची? तुझी लायकी तरी आहे का माझ्या नवऱ्यासोबत तुझी तुझी बरोबरी करायची? अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. ए सुजितराव, जास्त शहाणपणा करू नकोस, कारण आम्हाला कळून चुकलंय तू काय लायकीचा आहेस ते. सुजितराव, तुला तर तुझी लायकी आम्ही दाखवून देऊच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या नवऱ्याशी पंगा घेऊ नकोस, तुला महागात पडेल. तेव्हा लगेच सुजितराव बोलतो, जास्तच उडतेच माझी मीरा. तेव्हा मात्र मीराला खूप राग येतो आणि मीरा सटासट कानाखाली मारते आणि मीरा बोलते, लाज वाटत नाही दुसऱ्याच्या बायकोबद्दल असं बोलताना? तू दुसऱ्याच्या बायकोबद्दल असं कसं काय बोलू शकतोस रे? अरे तू तर सगळी लाज गिळून बसलायस, पैसेच पाहिजेत ना या वेळेचा हप्ता. आणि मीरा त्याच्या तोंडावरती या वेळेचा हप्ता मारते आणि त्याला बोलते, नाही ना तुझ्या नाकावर टिचून हे घर तुझ्या तुझ्या तुझ्याकडून हिसकावून घेतलं तर नावाची मीरा सत्यजित गायकवाड नाही. तुझा हप्ता तर तुला वेळेवर भेटणारच, त्यासाठी इथे दारावर भीक मागायला यायची गरज नाही. तेव्हा लगेच सुजितराव बोलतो, ए भीक मागे कुणाला बोलतेस ग? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुलाच, कारण तुला अजिबात वेळ नसतो ना, तुला दुसऱ्यांच्या घरात जाऊन तमाशे करायचे असतात.
पण तुला तमाशे करायची गरजच नाही. तुझे पैसे तुला वेळेवरती भेटतील. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालता हो. आणि खरोखर मीराने सुजितरावला धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं. आणि मीरा सुजितरावला बोलते, चल चल निघ. आणि तेव्हा सुजितराव बोलतो, मीरा तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि तुझी हिंमतच कशी झाली इथे यायची. तेवढ्यात मात्र मीरा बो असे बोलल्यावरती सुजितराव बोलतो, ए हे घर अजूनसुद्धा अजूनसुद्धा तुझ्या तुमच्या नावावरती नाही, माझ्याकडे गहाण आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला एका झटक्यात मी बाहेर काढू शकतो. तेव्हा मीरा सुजितरावला बोलते, चल चालता पाड, तू काय आम्हाला घरातून बाहेर काढणार? अरे तुझ्या नाकावर टिचून हे घर मिळवेन. तेव्हा मात्र ती सत्यजितला बोलते, अहो गुढी उभी करा. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, एक मिनिट, गुढी उभी पंकज आणि देविकाच करणार. तेव्हा मात्र मीरा निरूपाला बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला बाईसाहेब? अहो मी स्वतः या घराचा हप्ता या माणसाच्या तोंडावर मारलाय आणि तुम्ही या घरातल्या कर्त्या पुरुषालाच गुढी उभारण्यापासून थांबवताय. खरंच कमाल वाटते मला तुमची. अहो कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? बाईसाहेब समोरची परिस्थिती बघा आणि नंतर विचार करा. तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. बाईसाहेब मला खरं तर तुमचं हे वागणं पटतच नाही, पण काय करणार, शेवटी नाईलाज, नाईलाजच्या पुढे काहीच चालत नाही ना. आणि आता तर मला एक कळून चुकलंय, तुमच्या नादाला न लागलेलं बरं, कारण बाईसाहेब तुम्ही कधी सुधारूच शकत नाही, तुमची मुळात ती लायकीच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, काही झालं तरी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाईसाहेब या घरची गुढी उभारली जाणार तर ती यांच्याच हातून, नाहीतर मी या सुजितरावच्या हातातून पैसे काढून घेईन. आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काही करायचंय ते करा. मग गुढी तुम्ही या पंकज आणि देविकाकडून जरी उभारून घेतलीत तरी सुद्धा माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र निरूपाच्या चांगल्याच मुसक्या मीराने आवळलेल्या असतात आणि निरूपा चांगलीच तोंड घशी पडलेली असते. निरूपाला चांगलाच धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता खरंच खूप बस झालं, आता तर मला बोलायची इच्छाच नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर मला काय तो निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर खरोखर कशा गोष्टी क्लिअर करायच्या त्या मलासुद्धा कळतात आणि मलासुद्धा समजतं. आता तर मला काहीही बोलायची इच्छा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सुधाकर राव निरूपाला बोलतात, बघितलंस निरूपा, शेवटी या घरासाठी धावून आली ती मीरा आणि तुझं आपलं तिलाच पनवती पनवती बोलणं चालू असतं. अगं तू जरा तरी विचार करत जा, तू काय वागतेस या गोष्टीचा. मला खरंच तुझी कमाल वाटते, तुझ्या वागण्याची कमाल वाटते. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. पण आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तुझे दिवस भरलेत हे मला कळलंयच. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, यापुढे मीराबद्दल एकही अपशब्द काढायचा नाही आणि देविका तुझ्या तोंडातून तर नाहीच नाही. तेव्हा लगेच देविका सुधाकरला म्हणते, बाबा प्लीज तुम्ही माझ्याशी असं का वागता बाबा? बाबा तुम्ही का समजून घेत नाही आहात? तेव्हा लगेच सुधाकर राव मोठ्याने बोलतात, देविका तोंडाला आवर घाल. आता सुद्धा तुला जर का काही परिस्थिती कळत नसेल तर खरंच तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. मुळात तुझ्याशी बोलण्यात अर्थच राहिला नाही देविका, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि तुला कसं समजवावं तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव देविका, तू स्वतःला सावर, स्वतःला समजव, नाहीतर एक दिवस तोंड घशी आपटशील आणि तेव्हा मात्र तुला सावरायला कोणी नसेल. देविका मी तुला प्रत्येक वेळेला सांगत आलोय, देविका प्लीज प्लीज देविका असं नको वागूस, तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. पण तुला जर का असं वागायचंच असेल तर मात्र माझ्याकडे पर्यायच नाही, मला सुद्धा तसं वागता येतं. आणि देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी काही बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने सुजितच्या तोंडावरती पैसे मारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.